हॅलो, वर्षा रेसिपीजमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तो कोबीच्या तुम्ही थापून कधी वड्या केल्या असतीलच, परंतु आज मी तुम्हाला कुरकुरीत अशा कोबीच्या वड्या स्टेप बाय स्टेप शेअर करत आहे, त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता पूर्ण बघा. तर आता कोबी न आवडणारे किंवा कोबी कधीच न खाणारे सुद्धा आवडीने हे कुरकुरीत वड्या खातात आणि ह्या वड्या अगदी रुचकर, चविष्ट, अगदी 2 ते 3 दिवस म्हटलं तरी हवाबंद डब्यामध्ये राहतात. ह्या तुम्ही प्रवासाला सुद्धा घेऊन जाऊ शकता. तर असा ह्या कोबीच्या वड्या अगदी स्टेप बाय स्टेप मी प्रोसेससह तुम्हाला शेअर करत आहे, त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता पूर्ण बघा. तर आता त्यासाठी इथे मी घेतलेला आहे एक कोबी. आता कोबी घेताना सुद्धा आपल्याला जड आणि हिरवागार बघून कोबी घ्यायचा आहे, तो खूप चविष्ट आणि रुचकर लागतो. आता पहिल्यासारख्या काही भाज्या राहिलेल्या नाही आहेत, तर काही काही बघा पांढरे कोबी असतात आणि त्याचा खूप उग्र वास वगैरे येतो, तर तो खायलासुद्धा मन करत नाही किंवा इच्छाही होत नाही. तर असा कोबी घेतानाच असा हिरवागार आणि जड बघून घ्यायचा, तो कोबी अगदी चविष्ट आणि रुचकर लागतो. तर आता हा मी कोबी बघा हिरवागार घेतलेला आहे, त्याचा अर्धा भाग कापून घेतला आहे. जवळपास हा अर्धा किलो कोबी आहे आणि तो मी आता बारीक किसून घेते आहे. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल की हा कोबी मी स्वच्छ धुवून घेतला आहे की नंतर धुणार आहे. तर आता बघा कोबी हा पहिला किसून घेते आहे मी. किसून घ्यायचा आहे पहिल्यांदा कोबी, कारण आता पहिल्यासारखं राहिलेलं नाही आहे. आता खूप औषधं वगैरे मारली जातात पूर्ण भाज्यांवर आणि त्यानंतर मग कीड वगैरे लागते, तर त्यामुळे कोबी कधी पण किसल्यानंतर स्वच्छ धुवून घ्यायचं आहे पाण्याने. आणि एवढी प्रोसेस डिटेलमध्ये कोणीही शेअर करत नाही किंवा कोणीही सांगत नाही, तर मी तुम्हाला अगदी डिटेलमध्ये दाखवत आहे, त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता पूर्ण बघा. आता हा कोबी आपल्याला स्वच्छ धुवून चाळणीमध्ये ठेवून पूर्ण त्याचं पाणी काढून घ्यायचं आहे. हवं तर तुम्ही फडक्यात बांधूनसुद्धा त्याचं पाणी काढू शकता, कारण कोबीला खूप पाणी सुटतं कालांतराने आणि नंतर मग वड्या बनवतासुद्धा देखील येत नाही, त्यामुळे पूर्ण त्यातलं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर आता बघा मी पूर्ण पिळून असं दाबून पाणी काढून घेते त्याचं. आता हा कोबीतलं पाणी मी पूर्ण काढून घेतलेलं आहे. तर त्यामध्ये भरपूर सारी आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. जवळपास ही मी मोठी एक वाटी कोथिंबीर चिरून धुवून घातलेली आहे आणि कोथिंबीर घातल्याने उग्रवास कोबीचा येत नाही, वड्याही खायला चविष्ट लागतात. अगदी कोथिंबीर आणि कोबी मिक्स अशा वड्या सुंदर अशा कुरकुरीत लागतात. तर यामध्ये मी आलं, लसूण, हिरव्या मिरचीची पेस्ट असा मी 2 चमचे इथे घेतलेली आहे. त्यानंतर इथे तांदळाचं पीठ मी 1 वाटी घेतलेली आहे आणि आता आपण चणा पीठ लागतनुसार घेणार आहोत. तर मी आता सुरुवातीला 4 चमचे चणा पीठ घेत आहे. तांदळाचं पीठ तुमच्याकडे नसेल तर तुम्ही 2 चमचे रवाही देखील इथे घालू शकता.
त्यानंतर इथे चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये तीळ घ्यायचे आहेत. तीळसुद्धा मी इथे 2 ते 3 चमचे टाकले. तिळाने वडीला कुरकुरीपणा येतो, चवदार बनतात. आता इथे मी 1 चमचा ओवा घेतलेला आहे आणि ओवा हा क्रश करून मी हातावर असा टाकलेला आहे, म्हणजे त्याची चव सगळ्या वड्यांना लागते आणि खूप छान चविष्ट बनतात वडी. तर आता इथे मी जास्त क्वांटिटीमध्ये बनवते कारण आवडतात म्हणून. इथे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे करू शकता कमी जास्त. तर आता यामध्ये मी थोडं लाल तिखट टाकले, हळद पावडर टाकली आणि अर्धा चमचा धना पावडर टाकलेली आहे. ऑप्शनल आहे, तुम्ही हवं तर स्किप करू शकता. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. इथे पाण्याचा बिलकुल वापर करायचा नाही आहे. बिना पाण्याची मी तुम्हाला अगदी कोबीची वडी कुरकुरीत कशी होते ते दाखवते. तर पाणी बिलकुल ॲड करायचं नाही, कारण कोबीला पाणी सुटतंच. जरी मी एवढं म्हणजे पिळून घेतलेलं आहे, कोबीतलं पूर्ण पाणी काढून घेतलं आहे, तरी ते कोबीला पाणी कालांतराने सुटतं. तर हे सगळं व्यवस्थित मिक्स करता करताच बघा कोबीला पूर्णपणे पाणी सुटलं जातं आणि मग व्यवस्थित असा गोळा तयार करून घ्यायचा. त्यामुळे पाणी बिलकुल वापरायचं नाही आहे इथे. आणि हे चांगलं मळून मळून हाताने घ्यायचं, पूर्ण असं चिकट वडी रोल बनवता येईल असं आपल्याला गोळा बनवून घ्यायचा आहे. त्यानंतर एका चाळणीला मी इथे तेल लावून घेतलेलं आहे. आता आपण याचे रोल तयार करून घेऊयात. तर रोल तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही बारीक मोठे लहान मोठे करू शकता. तर हे बघा, असं हाताला पूर्णपणे फिरवायचं, त्यानंतर खाली ताटामध्ये असं गोल राऊंडमध्ये करायचं आणि आपण चाळणीला तेल लावल्यामुळे हे बरोबर मधोमध ठेवून घ्यायचे आहेत. तर असे मी काही होतील ते 2 ते 3 किंवा 3 ते 4 असे रोल बनवून घेते आहे. आणि बघा तुम्ही, मी बिलकुल इथे पाण्याचा वापर केलेला नाही आहे. ऑलरेडीच आता कोबीला पाणी सुटल्यामुळे ते पीठ असं थोडं पातळसर झालेलं आहे. आणि जरी तुम्हाला बनवता येत नसेल, खूप पीठ चिकट झालं असेल तर त्यामध्ये तुम्ही अजून 2 चमचे बेसन पीठ ॲड करू शकता, परंतु पाण्याचा बिलकुल वापर करायचा नाही आहे इथे. जर पीठ तुम्हाला थोडंसं पातळसर वाटलं तर त्यामध्ये तुम्ही चणा पीठ ॲड करायचं आहे. आता इथे मी 4 रोल होतील ते लहान मोठे असे करून चाळणीमध्ये ठेवून घेते आहे. आणि खायला खूप कुरकुरीत होतात. अगदी तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून जसे पाहिजे तशा तुम्ही कापून मुलांनाही, लहान मुलांना तळून देऊ शकता. आता हे ताटाचं मी पीठ चमच्याने काढून घेतले कारण ते चिकटलं जातं खाली. आणि थोडासा तेलाचा हात घेऊन तुम्ही असं जरी रोल बनवले तरी पीठ चिकटलं जात नाही हाताला जास्त.
तर अगदी मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगते. तर हे बघा, आता इथे 4 रोल मी बनवून घेतले आणि ते चाळणीमध्ये व्यवस्थित असे ठेवून घ्यायचे आहे तेल लावून. आता आपण दुसरीकडे लगेच पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पाण्याला उकळी आल्यानंतरच आपल्याला चाळणी त्याच्यामध्ये ठेवून घ्यायची. तर एका भांड्यामध्ये मी पाणी इथे ठेवलेलं आहे, 2 तांबे. उकळी आलेली आहे आणि त्यावर ही चाळणी व्यवस्थित ठेवून घ्यायची आणि एक पॅकबंद झाकण वरतून ठेवायचं आहे, जेणेकरून वाफ बाहेर जाणार नाही. आणि हे एक 15 मिनटं आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत वड्या. आता 15 मिनटं झालेल्या आहेत. त्यानंतर तर आता 15 मिनटं झाल्यानंतर आपल्याला मधोमध सुरी घालून बघायची. सुरी जेव्हा अशी क्लीन येईल तेव्हा समजायचं की वडी चांगली शिजलेली आहे किंवा वाफवलेली आहे. तर आता इथे 15 मिनटं होऊन गेले आणि मी गॅस ऑफ केला आहे. 1-2 मिनटं झाकण ठेवून ठेवायचं आणि थंड नॉर्मल झाल्यानंतर आपल्याला कापायच्या आहेत. तुम्ही हवं तर फ्रीजमध्येही ठेवू शकता थंड व्हायला आणि 1-2 तासाने अशा कापू शकता जर तुमच्याकडे वेळ असेल तर, किंवा तुम्ही बाहेरही अशा नॉर्मलला ठेवू शकता. आणि आपल्याला अशा पद्धतीने कापून घ्यायच्या आहेत. अगदी लई जाड पण नाही किंवा लई पातळ पण नाही, कारण त्या एवढ्या खुसखुशीत अशा झालेल्या आहेत ना, त्यामुळे त्याचे असे कण किंवा अशा तुटू शकतात त्या. तर आता इथे मी 2 चमचे कॉर्नफ्लोअर घेतले. कॉर्नफ्लोअरमध्ये थोडं पाणी ॲड करायचं आहे आणि आपल्याला आता इथे मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून घेतल्यानंतर आपण तेल तापायला ठेवायचं आहे एका कढईमध्ये आणि कढईतलं तेल चांगलं तापल्यानंतरच आपल्याला त्यामध्ये वडी सोडून घ्यायची आहे. तर कोबीच्या वड्यांना तेल फार कमी लागतं, त्यामुळे इथे मी छोट्या कढईतच तेल ठेवलेलं आहे. तर थोडासा कण टाकून बघायचा, तेल चांगलं तापलं की नाही लगेच कळून येतं. तेल चांगलं तापलेलं आहे. आता आपण यामध्ये एक वडी घ्यायची आणि अशी पूर्ण डीप करून त्यामध्ये तेलामध्ये सोडायची आहे. तर कॉर्नफ्लोअरने वडी छान कुरकुरीत बनते आणि असे जे आपली खुसखुशीत वडी झालेली आहे तिचे जास्त तुकडे किंवा कण असे बाहेर तेलामध्ये पसरत नाहीत, त्यामुळे आपल्याला कॉर्नफ्लोअरमध्ये असं डीप करून आपण तेलामध्ये सोडायचे आहे. तर बघा खूप छान अशा कुरकुरीत होतात आणि 1-2 मिनटं ठेवून नंतर पलटी मारायची आहे आणि नॉर्मल गॅस ठेवायचा आहे, जास्त हाय किंवा जास्त लो असं ठेवायचं नाही आहे. एका वेळेला तुम्ही 4 ते 5 वड्या असं तेलामध्ये टाकून तळू शकता आणि तेल फार कमी लागतं. तर आता वड्यांना छान कलर आलेला आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, तर अगदी कुरकुरीत अशा झालेल्या आहेत आणि कलर पण खूप छान आलेला आहे. अगदी आवडीने लहान मुलं देखील आवडीने खातील, ज्यांना कोबी आवडत नाही तेही देखील वड्या खायला लागतील. आणि अशा तुम्ही हवाबंद डब्यात 4 ते 5 दिवस सुद्धा ठेवून प्रवासामध्ये नेऊ शकता.
तर हे बघा, यामध्ये कॉर्नफ्लोअरमध्ये डीप केल्याने काय होतं की तेलामध्ये त्या अशा सुटत नाहीत किंवा असं तुकडे होत नाहीत आणि कुरकुरीत छान लागतात अशा कॉर्नफ्लोअरमध्ये डीप केल्याने. तर असं वाटत खाताना असं वाटत देखील नाही की ह्या कोबीच्या वड्या आहेत. तर कोथिंबीर वगैरे आपण जास्त घातल्यामुळे अगदी कोथिंबीरसारखी टेस्ट लागते, खूप छान चविष्ट बनतात. एकदा नक्की ट्राय करून बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा. तुम्हाला पाहिजे त्या क्वांटिटीमध्ये तुम्ही बनवू शकता. इथे मी अर्धा किलो कोबीच्या प्रमाणामध्ये बनवलेल्या आहेत, जास्त क्वांटिटीमध्ये बनवल्यात. आणि जर तुम्ही असं फ्रीजमध्ये बनवून रोल करून ठेवले तर अगदी तुम्ही जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही 4-5 दिवसांनी असं तळून तुम्ही मुलांना किंवा असं खाऊ शकता सगळे लहान मोठे. अगदी 10 ते 12 मिनिटांमध्ये होतात. तर नक्की ट्राय करून बघा. मी तुम्हाला अगदी डिटेलमध्ये स्टेप बाय स्टेप प्रोसेस सांगितलेली आहे. अगदी नवशिकू किंवा बॅचलर मुलीसुद्धा अगदी सहज वड्या करतील अशा वड्या मी तुम्हाला दाखवलेल्या आहेत. आता मी तुम्हाला विदाऊट कॉर्नफ्लोअरची सुद्धा सोडून दाखवते. तर आता हे मी विदाऊट कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे आणि त्या वड्या मी आता तेलामध्ये सोडून घेतलेल्या आहेत. तर याला मी डीप केलेलं नाही आहे कॉर्नफ्लोअरमध्ये, तुम्ही बघू शकताय. तर ह्या वड्यासुद्धा छान होतात, परंतु कॉर्नफ्लोअरने अगदी छान त्याला वरती आवरण येतं आणि अशा कुरकुरीत बनतात. तुम्हाला जशा पाहिजे तशा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे करू शकता. इथे मी दोन्ही प्रकारच्या दाखवलेल्या आहेत तुम्हाला तळून. आणि 1-2 वेळा अशा पलटी मारायच्या आहेत, म्हणजे एकसारखा कलर येतो, नाहीतर खाली जास्त अशा काळसर होऊ शकतात, त्यामुळे अशा अधूनमधून पलटी मारायची आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे असं स्टेप बाय स्टेप केली तर नक्कीच अशा कुरकुरीत वड्या तुमच्याही देखील बनतील. कोबी आणताना नेहमी जड आणि असा हिरवागार बघून आणायचा आहे, म्हणजे तो उग्र वास येत नाही आणि चवीलाही छान लागतो. तर मी तुम्हाला अगदी डिटेलमध्ये प्रोसेस दाखवलेली आहे. तर आजचा व्हिडिओ माझा तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता आपली वडी तयार झालेली आहे, अगदी कुरकुरीत वड्या झालेल्या आहेत. नक्की ट्राय करा, खूप छान असा कलर आलेला आहे आणि तीळ व ओवा टाकल्यामुळे तर अगदी रुचकर झालेल्या आहेत. बघा, न खाणारे सुद्धा आवडीने खातील. Bye, thank you.